पण खऱ्या अर्थानं प्रवाहाबरोबर चालताना आम्हाला कळलं पाहिजे की सूर्य कुठल्या बाजूला उगवतोय आणि मावळतोय कुठल्या बाजूला. आमचं म्हणणं आहे सत्तेत जायचंय, कशाला जायचंय? इथं आमच्या आया बहिणीच्या हाताला काम नाही, इथे असणार आम्हाला बेरोजगार, इथे असणारे असंख्य प्रश्न कोण मिटवणार? कोणाला तुम्ही टाकणार खांद्यावरती हात? आम्हाला तयार करायला केलं का आम्ही साठ सत्तर वर्षामध्ये? फक्त बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, एवढंच केलं आणि आपल्या घराची आणि आपल्या मुलाबाळांची प्रगती केली. केली का? इथं असताना तेली माळी कुणबी आदिवासी अल्पसंख्याक लोकांना घेतलं का बरोबर? घेतलं असतं तर आत्ताची परिस्थिती राजकीय मोठी झाली असते आणि आम्ही तुम्ही सत्तेत असतो आणि सत्तेत आल्यानंतर इथं चांगल्या प्रकारचं शिक्षण, चांगल्या प्रकारचं उद्योगधंदे, चांगल्या पद्धतीचं मान सन्मान आणि बहुजन एका ठिकाणी येण्याची ताकद आम्ही निर्माण करू शकलो असतो. केली का? कुणीतरी उठायचं, कुठल्या तरी नेत्यावर टीका टिप्पणी करायची, परंतु आपण काय केलं पाहिजे? आम्हाला साधं घर सांभाळता येत नाही हो, त्या नेत्यांचं सोडा. आमच्या भावाभावामध्ये असणारा वैर आम्ही मिटवला पाहिजे. आम्ही असणाऱ्या आपल्या आमच्या जमिनीच्या संदर्भात असणारे अंतर्गत प्रश्न मिटवला पाहिजे. मिटवणार का तुम्ही कधी? त्याच्यावर लक्ष टाकलं का कधी? आमच्या बाजूचा भाव जर मोठा होत असेल त्याला अजून मोठा करण्याची ताकद आमच्यात आहे का? त्याचा अभ्यास केला पाहिजे. का इतर आमची लोक आमचा फायदा घेतात? का आमच्या मतांचा वापर करतात? का आम्हाला आमिष पोटी दाखवलं जातं? एवढं मोठं सगळं असून सुद्धा ज्या दिवशी बाबासाहेबांनी तुम्हाला धम्म दिला त्या दिवशीची त्यावेळची माणसं कशी होती? साधा शर्ट घालायला नसायचं, परंतु निष्ठा, बाबासाहेबांवरती प्रेम, काहीतरी हा माणूस करतो करणार आहे, या असेच आधारापोटी आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आज आमची परिस्थिती काय? आम्ही कधी विचार करू का? आदरणीय बाळासाहेब आंबेडकरला अकोलामध्ये स्वीकारलं. आम्ही म्हणत नाही तुम्ही स्वीकारा, हा हा त्यामध्ये तथ्य काय, त्यामध्ये नाही तथ्य काय, त्याच्यामध्ये खरं काय, खोटं काय, कशा पद्धतीचं या भूतलावर एकच माणूस जन्माला आदरणीय.